नमस्कार, kumuda TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासमोर बातमी घेऊन घेत आहोत चिक्कोडी तालुक्यातील खडकलाट पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले चिखलगाव या गावातील एक खेडं आहे. त्या खेड्यामध्ये गारवा नावाचं लॉज आहे. ह्या लॉजचा मालक भरत पाटील आणि त्यानं हे लायसन्स घेतलं आहे ग्रामपंचायतच्या परवानगीनुसार. एवढा मोठा उद्योग देण्याची परवानगी ग्रामपंचायतला आहे का? त्याच्या व्याप्तीत येते का? दर दिवसाला 300 रुपये भाडं घेतो, रात्रीला 300, दिवसाला 300 तो घेते, घेऊ दे, त्याचा व्यवसाय आहे. आम्हाला हे समजत नाही, चिक्कोडी आणि निपाणीतील प्रेमी युगल आणि तरुण मुलं मुली तिथे काय येतात हे समजल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आणि एक्साईजवाले लहान मोठे केसेस घालून त्याला सोडून देतात. ह्याला सोडण्यामागचा उद्देश काय आणि ह्याच्या मागं कोणता मोठा राजकारणी ह्याच्या पाठीशी उभा आहे ते ओळखून काढणं गरजेचं आहे. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार इथं चाललेल्या व्यवसायाची माहिती इथले SP doctor Bhimashankar Guled यांनी आणि एक्साईज डिपार्टमेंटने त्वरित माहिती घ्यावी आणि त्यावर ॲक्शन घ्यावं अशी मागणी स्थळीयांची आहे. आम्ही पण वाट बघतोय डॉक्टर भीमाशंकर काय करतात, एक्साईज डिपार्टमेंट काय करते. तर Kumuda TV bureau news Belgaum लवकरात लवकर भीमाशंकर यांनी त्याच्यावर कारवाई करतील अशी मागणी करतो. Kumuda TV Belgaum.